जय म्यार नाही थंयसरच तो मध्ये जातो. कसं मध्ये चला.
मेरेन चल्लो सर्व बघतो. सगळे सगळे वाटे पाडा होते.
खालते उतारतो, हे तर उतार.
तेजानंद बापू शिरोडकर. हा ओमकार हत्ती आमच्या काल 8 वाजताच्या सुमारास इथं आलेला. त्याने ही सगळी नासधूस केली आहे. या सगळ्या पोपळी वगैरे उडवलेल्या आहे. आता ह्या पोपळी तयार चांगल्या व्हायला याला आता 5-6 वर्षाचा कालावधी गेलेला आहे आणि त्याने अतोनात हे नुकसान केलेलं आहे आमचं. आणि याला जबाबदार कोण आहे? वन विभाग काय ह्याच्यावर ॲक्शन घेत नाही आहे. उपवनरक्षक ते शर्मा आहेत, ते नुसते स्टेटमेंट देत आहेत तरुण भारत पेपराच्या माध्यमातून, कुठल्या न्यूजपेपरच्या माध्यमातून नुसत्या प्रतिक्रिया देत आहेत. ग्रामपंचायतीतून लेटर गेलं आहे का आम्हाला माहीत नाही आहे आणि याच्यावर कोणीच ॲक्शन केलं. आता ह्या कालपासून याचं नुकसान केलेलं आहे. ग्रामपंचायतीमधून वनरक्षकांमधून कोणी इथं आले नाही आहे आणि त्यांचे ड्रोन नुसते फिरत असतात इथं आणि हत्ती आल्यानंतर ते ड्रोनच्या माध्यमातून बघतायत नुसते. याला जबाबदार कोण आहे? याला आता 5 वर्ष झाली आहेत. माझे वडील आणि मी इथं खपतो आहे आणि ह्याने अतोनात इथं नुकसान केलं आहे. याला जबाबदार कोण आहे? आता 15 दिवस हा धुडगूस घालतोय इकडे. एकाने तरी चाहूल केली आहे का? ते का आता जी माणसं ठेवली आहेत ती नुसती कॉन्ट्रॅक्च्युअल माणसं ठेवली आहेत, ती नुसती येऊन येऊन जात आहेत. एक तरी वन अधिकारी आला आहे का इथं? याला जबाबदार कोण आहे?
काल 8 वाजता अचानक हत्ती आला आणि ही जी नासधूस आपण पाहता, ही मेहनत जी आहे 5 वर्षाची आहे. ही 5 वर्षाची मेहनत असल्यामुळे खरं तर इथे कुठेतरी ही 5 वर्षाची मेहनत आज दिसते. शेतकऱ्यांनी एवढी मेहनत केलेली आहे, ती मेहनत कुठेतरी आज मातीस मिळाल्यासारखी वाटते. आपण पाहता ही सगळी शेती बघा पाठीमागून आपल्याला दिसते कशा पद्धतीने त्यांनी उडवलेलं आहे. कारण इथे वन विभागाचा लक्ष नाही आहे, इथल्या अधिकाऱ्यांचा लक्ष नाही आहे, इथले जे पालकमंत्री आहेत किंवा इथले जे स्थानिक आमदार आहे ह्यांचाही लक्ष नाही. ह्याच्यामुळे आज 15 दिवस हा हत्ती मडुरा गावामध्ये ठाम मारून राहिलेला आहे आणि आता हळूहळू तो हे असे प्रकार करायला लागला. याचं कारण काय, तर त्याला कुठेतरी भूक लागते. आता त्याच्या पोटाला कुठेतरी कमी पडतंय. इथलं भात पिकलेलं आहे, नाचणा सरासरी पिकायला आलेला आहे आणि इथे कुठेतरी त्याला खायला कमी पडतंय. हा याचा परिणाम आता बघताय.
तो रागीट झालेला आहे. खरं तर ओंकार हा रागीट आहे, लोकांना रौद्ररूप दाखवतोय पण त्यांना तो दिसत नाही आहे. पण हे रौद्ररूप आज ना उद्या ज्यावेळी माणसाच्या जीवावर बेतेल त्यावेळीच त्यांना लक्षात येईल खरं त्याचं रौद्ररूप काय आहे ते. वन विभागाला खरोखरच विनंती आहे की आता तरी कुठेतरी हा जो ओंकार हत्ती आहे हा रेस्क्यू झाला पाहिजे, त्याला पकडला गेला पाहिजे आणि त्याला त्याच्या सुरक्षित ठिकाणी अधिवासात पाठवलं पाहिजे. रस्त्यातनं जात असताना हत्ती रागाच्या भरात क्रोधित होऊन तो माडांची नासधूस करतो. आपण पाहताय हा जो माड आहे, ह्या माडामध्ये त्यांनी सोंड घातला आणि तो रात्री फिरवून टाकलेला आहे. ह्या माड आहे हा प्रकाश मोरजकर आहेत, त्या शेतकऱ्याचा माड आहे. इनबिन हातावरचं पोट असणारी ही माणसं, शेतकरी माणसं, अशी ही नासधूस व्हायला लागली. कुठंतरी मी पत्रकार जरी असलो तरी मनाकडे खूप मोठं दुःख निर्माण होतं, कारण मी पण कुठंतरी शेतकरी आणि एका शेतकऱ्याचं हे नुकसान आम्हाला बघवत नाही. म्हणून हे प्रत्येक वेळी छोटे मोठे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. का तर शेतकरी कशा पद्धतीने वर येतो आणि शेतकऱ्याचा काय त्रास असतो हा ज्यावेळी आपण शेतकरी बनू ना त्यावेळीच कळत असतो. एखाद्या शेतकऱ्याचं जर दुःख विचारलं तर दुसऱ्या जो शेतकरी आहे तो आपलं दुःख सांगू शकतो की समदुःखी असणारे शेतकरी कशा पद्धतीने असतात. त्याच शेतकऱ्याला माहीत असतं की त्या शेतकऱ्याचं काय दुःख आहे. एखाद्या सरकारी ऑफिसमध्ये बसणाऱ्या सरकारी नोकरला हे कळणार नाही किंवा राजकीय नेत्यांना, आपल्या खुर्च्या तापत ठेवणाऱ्या ह्या राजकीय नेत्यांना त्यांनाही हे सगळं कळणार नाही. माझी खूप नम्र विनंती आहे, कारण आज खूप दुःख होतं ह्या गोष्टीचं की कुठंतरी 30-30 35-35 वर्षापूर्वीचे असलेले हे माड हत्ती क्रोधित होऊन धक्का मारून खाली पाडण्याचा प्रयत्न करतोय आणि आपला क्रोध जो आहे तो ह्या झाडांवर दाखवतो आहे. त्यामुळे प्रशासनाने नक्कीच इथे लक्ष दिलं पाहिजे असं मला तर वाटतंय. खरं तर 15 दिवस झाले हत्ती आला गावामध्ये, गावामध्ये अक्षरशः थैमान घालतो. थैमान घातल्यानंतर 8 दिवस फक्त तो फिरत होता. फिरता फिरता तो आता ज्या दिशेने जात होता गेले त्या दिशेने दाखवतोय. माझ्यासोबत शेतकरी आहेत, हे बापू शिरोडकर आहेत. आज आपण पाहतोय की त्यांच्या ह्या शेतीमध्ये कशा प्रकारे नासधूस झालेली आहे, कसं शेतीने हे आज बघताय की एवढा मोठा माड आहे तो पाडलेला आहे, पोपळी पाडलेल्या आहेत. आज ह्या वयाचा माणूस, बसा बसा खाली बसा, आज जो ह्या वयाचा माणूस आहे, ह्या वयाच्या माणसाने हा जो आता आम्ही माड आहे त्या माडावर बसण्याचं ठिकाण निर्माण झालेलं आहे, कारण हत्तीने हा माड काल रात्री 8:30 वाजता पाडलेला आहे. तर बघायला गेलं तर 8 ते 10 दिवस ह्याच रस्त्याने हत्ती जात होता. रोज जाणं येणं त्याचं चालू होतं. ह्या गावामध्ये त्याचं हा रस्त्यातनं तो संपर्क करत पूर्ण गावाशी विळखा घालत फिरत होता. परंतु आता त्या हत्तीला आमच्या अंदाजाने असं वाटतंय की त्याला खायला भेटत नाही, तो क्रोधित झालेला आहे आणि क्रोधित झाल्यावर आज हा नासधूस करायला उठलेला आहे. आपण पाहताय की ही झाडं किती आहेत ती त्यांनी नासधूस केलेली आहे. ह्याला जबाबदार कोण असा प्रश्न आज शेतकऱ्याच्या मनात निर्माण होतो. लक्षात घ्या की ज्यावेळी आपल्या मुलाला एखादा ताप जरी आला तरी आपल्याला केवढं मोठं दुःख होत असतं. तो आजारी पडून हॉस्पिटलाइज झाला तर केवढं मोठं डोक्यावर ओझं असतं निर्माण झालेलं. आणि आज ह्या शेतकऱ्याने 30 ते 35 वर्ष आपल्या आयुष्याची फुकट घालून इथे हा जो माड उभा केला होता तो माड एका रात्रीमध्ये क्षणार्धात ओमकार हत्तीने खाली पडलेला आहे. उदरनिर्वाह होता तो हे पोफळीचे झाडं आहेत, माड आहेत, ह्याच्यावरच चालत असतो. एक लक्षात घ्या, जर अशा वेळी एखाद्या प्रशासनाच्या अधिकारातला जर समजा कोणतरी मुलगा किंवा मुलगी आजारी पडली तर त्याला किती त्रास होत असेल हे त्यांनी आज समजून घेतलं पाहिजे. कारण शेतकऱ्याची झाडं पेडं हीच त्यांची मुलं असतात. मुलांप्रमाणे ते प्रेम करत असतात, त्यांना प्रेम दाखवत असतात, वर्षानुवर्ष त्यांना पाणी घालण्याचा प्रयत्न करतात आणि ती आपल्या आयुष्यातली 30-35 वर्ष ओतल्यानंतर मोठी होतात झाडं आणि तीच झाडं त्यानंतर त्यांना फळं देतात आणि त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो द्विगुणित होत असतो आणि तोच आनंद आज ओमकार हत्तीने हरवला आहे. आज पाहतायत हे शेतकरी माझ्यासोबत आहेत, त्यांची काय परिस्थिती असेल जर त्यांनी आपल्या आयुष्याची 30-35 वर्ष फुकट घालवली असतील आणि शेतीमध्ये फुकट घालून आपल्या मुलांचं पालनपोषण करणार असतील आणि पालनपोषण करत असताना तर अशा प्रकारचं जर गावात अरिष्ट आलं, हे अरिष्ट येऊन जर कुठेतरी नुकसान करण्याचा प्रयत्न करत असेल तर खरोखरच ह्या प्रशासनाला सॅल्यूट केलं पाहिजे. प्रशासन आजही हतबल आहे, आजही आपली परिस्थिती पॉझिटिव्हली दाखवत नाही, आजही हे प्रशासन समोरासमोर येऊन बोलत नाही आहे, आजही कुठेही कोणी प्रशासन ह्याची टेहाळणी करत नाही आहे की कुठे काय घडलं काय नाही घडलं. आता आपण त्यांना विचारूया काय परिस्थिती नेमकी झाली काल रात्री ती.
काका नमस्कार. खरं सांगा, ही परिस्थिती किती वाजता रात्री घडली अचानक?
8:30 वाजता.
8:30 वाजता इथे ओंकार हत्ती आला. रोजच ह्या रस्त्याने तो जात असतो?
हो, 3 हो, 4-5 दिवस झाले आता.
येत असतो. हा, 4-5 दिवस जातो. पण परिस्थिती अशी आहे की आता त्याला अंदाजाने काय खायला भेटत नाही म्हणून आपण असं करत असेल.
हो, बरोबर आहे.
हा, कारण त्याच्याकडे खाण्यासाठी आता काही नाही. आता तो क्रोधित झालेला आहे आणि क्रोधित झाल्या कारणामुळे आज त्याला तो त्रास सहन होत नाही आणि त्याच्यामुळे ही आता कुठेतरी तो झाडं पाडतोय, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
आज तुमचं पोपळीचं बऱ्यापैकी नुकसान केलेलं आहे. आज जो माड तुम्ही उभा बघत होता त्या माडावर आज तुम्ही असलेले आहात, कारण त्याच्यावरनं भेटणारं जे उत्पन्न आहे ते संपुष्टात आलेलं आहे.
बरोबर आहे, हो.
त्याच्यामुळे प्रशासन हे आहे कुठेतरी हतबल आहे. तुमची काय इच्छा आहे, प्रशासनाने काय त्या माध्यमातून करावं असं तुम्हाला वाटतं का?
काय मदत करावी काहीतरी.
हा, म्हणजे हे सहकार्य. आता तर ते झाड तर उभं राहणार नाही.
नाही, झाड
पण एक सहकार्य देऊन काहीतरी मदत करून त्या माध्यमातून कुठंतरी दोन पैसे आपल्याला भेटावे, हीच तुमची इच्छा आहे.
हीच इच्छा आहे.
बघा मंडळी, हा शेतकरी एवढ्या वयाचा असूनही त्याच्या मनात केवढ्या चांगल्या भावना आहेत. ते आज माझ्या बागेतला एखादा माड नाही तर एक एक माड असे किती पोपळी त्यांनी पाडले, पण आजही तो एवढा संयमी आहे की तो क्रोधित होत नाही आहे. तो शेतकरी पण म्हणतो, प्रशासनाने आम्हाला तुम्ही एक अल्पदराची मदत दिली तरी चालेल, पण हा जो वन्य प्राणी एवढा मोठा आहे तो कुठून तरी तुम्ही घेऊन जा, जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. आणि तो जर त्रास आज आमच्या फक्त झाडावर होईल, पण भविष्यात जर समजा माणसावर हे अरिष्ट आलं तर काय करावं? Yash Madhav, Konkan Vision News, Madura.